सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
संग्रामपूर तालुक्यातील आकोली बुद्रुक येथे भारतीय 77व्या प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. आकोली बुद्रुक येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत ध्वजारोहण पार पडले. यानंतर विद्यार्थ्यांच्या सहभागातून विविध सांस्कृतिक व देशभक्तीपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगत विद्यार्थ्यांना आणि उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. तसेच गावाच्या विकासात शिक्षणाची भूमिका अधोरेखित करत शाळेची गुणवत्ता वाढविण्यासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधींनी तनमन धनाने सहकार्य करावे, तसेच शासकीय निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमास गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच आकोली बुद्रुक येथे प्रजासत्ताक दिनाचा उत्सव उत्साहात आणि एकोप्याच्या वातावरणात साजरा करण्यात आला.